Shobha Santosh किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चण्याची भाजी आणि लापशी रवा दोघं आपण दाखवणार आहोत आज रेसिपीमध्ये. तर बघा, हे चणे आहेत ना, मी रात्री चार पाच तास हे भिजत टाकलेले. हे बघा, असे छान भिजलेत. तर अगोदर आपण हे चणे आहेत ना शिजवून घेऊ, कारण याला वेळ लागतो की नाही. चार पाच शिट्या काढून घेऊ आपण, हे चणे शिजवून घेऊ अगोदर. आणि हे लापशी रवा बनवायचं साहित्य, हा बारीक बारीक घेतला मी लापशी रवा गव्हाचा. त्यासाठी गूळ एक वाटी गूळ, किसलेलं ओलं खोबरं आणि तूप, वेलची, जायफळ पूड. बघा, एक ग्लास आपण पाणी टाकलं, त्यात आता हे चणे आपण शिजवून घेऊ. तीन चार शिट्यांमध्ये छान शिजवून घ्यायचे. हे बघा, आता आपण हे पा आपली एक वाटी लापशी की नाही, तर आपण तीन वाट्या पाणी घेतलं. एक वाटी लापशी रव्याला तीन वाट्या पाणी आणि हा एक वाटी गूळ. आता आपण यात टाकून घेऊ. आपल्याला पाक नाही करायचा, नुसतं आपल्याला गूळ यात विरघळून घ्यायचा आहे. आपण हे खोब ओलं खोबरं पण घेतलंय. ओलं खोबरं टाकून बघा, खूप छान लागतं चवीला. आता आपण यात वेलची वेलची पावडर ती पण टाकून घेऊ आणि तूप, हे तूप पण टाकून घेऊ आपण. आणि आता या थोड्या तुपावर आपण लापशी भाजून घेऊ चांगली कढईमध्ये. त्याला आपल्याला याचा पाक नाही करायचा, आपण फक्त हे गरम करून घेतलं. हे बघा, छान उकळी आली आहे. एक उकळी आणायची आपण. हे आपला गूळ पण छान विरघळलेला आहे. आता आपण एक उतरवून घेऊ. आता एक कढई ठेवू आपण. हे बघा, आपण दोन तीन चमचे तूप टाकून घेतलं. आता आपण हा लापशी रवा, हा बारीक रवा घेतलेला आहे मी एक वाटी, तो आता छान त्याच्या तुपामध्ये परतवून घेऊ चांगला. आता आपण हे ड्रायफ्रूट पण याच्यात टाकून घेऊ, म्हणजे आपले ड्रायफ्रूट पण यात छान कुरकुरीत होतील, मस्त भाजले जातील चांगले.
हा लापशी रवा भंडाऱ्यामध्ये चण्याची भाजी आणि हा लापशी रवा असा छान बनवतात. अगदी त्याच प्रकारे मी बनवते. काही भागामध्ये हा लापशी रवा कुलदैवतेला पण हा नैवेद्य दाखवला जातो काही भागामध्ये, लापशी रवा आणि चण्याची भाजी. आणि भंडाऱ्यामध्ये पण दिलं जातं आहे लापशी रवा चण्याची भाजी. तर त्याच प्रकारे मी आज बनवते. असं छान भाजून घ्यायचा खमंग छान. हे बा बा भाजताना त्याचा छान सुगंध येतोय मस्त. अशी ब्राऊन कलरवर भाजून घ्यायची. आता आपण हे गूळ गूळ टाकून जे पाणी उकळवून घेतलं आपण, खोबरं गूळ वगैरे, हे पाणी आता आपल्याला त्यात टाकायचं. तूप गूळ सर्व आपण साहित्यात टाकलेलं आहे, आता हे आपण त्यात टाकूया. बघा आता हे असं परतवत राहायचं. साधारणतः आपल्याला हे शिजण्यासाठी दहा मिनटं तरी लागतील. असं शिजव असंच शिजवून घ्यायचं आपण, परतवत राहायचं म्हणजे कशा त्याच्या गाठी पण तयार नाही होणार. म्हणून आपण गूळ आहे ना जसा पाण्यामध्ये चांगला विरघळून घेतला. आता आपण हे शिजवून घेऊ. हे बघा आता आपण यात जायफळ किसून घेऊ. जायफळ छान लागतंय लापशीमध्ये, थोडंसं किसायचं. आणि आता हे थोडंसं उरलेलं तूप हे पण आता आपण त्यात टाकून घेऊ. हे बघा शिजली आपली लापशी, अशी कशी छान कणीदार झाली बघा. अजून ती वाफेवर पण होईल. आता आपण चण्याची भाजी बनवू, तोपर्यंत ती छान कणीदार होईल. झालेली आपली लापशी झालेली आहे. आता आपण याच्यावर झाकण ठेवून घेऊ आणि चण्याची भाजी बनवून घेऊ, तोपर्यंत ती छान वाफली जाईल. अजून कढईमध्ये थोडं तेल टाकून घेतले. तेल गरम होतं तोपर्यंत आपण हा मसाला सगळा मिक्स करून घेऊ. आपण सगळा मसाला मिक्स करायचा आपल्याला. हे आपण धणे पावडर घेतली, धणे पावडर चांगली जरा दोन चमचे घेतली चांगली. ही आमचूर पावडर, हा गरम मसाला, कारण आपल्याला यात लसूण वगैरे कांदा टाकायचा नाही आहे, त्याच्यामुळे आपण या मसाल्याचेच फ्लेवर त्याला देणार आहोत. हळद, लाल तिखट, हे काश्मीरी काश्मीरी तिखट आणि साधं तिखट.
आणि हे फोडणीला जिरं आहे. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊ अगोदर. थोडंसं सेंधव नमक पण टाकते मी, थोडंसं सेंधव नमक, साधं मीठ नंतर टाकते. अगोदर हे छान मिक्स करून घेते. आता जे आपलं चणे वाफवलेलं जे पाणी आहे ना तेच पाणी आपण थोडंसं यात टाकूया. आता हा मसाला चांगला आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. तेल चांगलं तापवून घ्यायचं. जिरं, कढीपत्ता, थोडासा हिंग. आता गॅस कमी करायचा. आता आपण जी मसाल्याची जी पेस्ट बनवून घेतली ना सर्व मिक्स मसाल्याची, ती टाकायची. हे बघा छान आपण परतवून घेतलं सगळा मसाला. आता आपण हे बॉईल केलेले चणे, त्यातलं आपण पाणी काढून घेतलं अगोदर. आपण आता हे चणे परतवून घेऊ थोडे, नंतर यातलंच उप जे पाणी आहे ना ते पाणी टाकू आपण चणे उकळलेलं. बघा छान या मसाल्यांचं कोटिंग त्याला छान लागेल, असं परतवून घेऊ आपण आता. हे बघा आपण छान च चणे परतवून घेतले. आता हे चण्याचं पाणी जे शिल्लक हेच आपण टाकून पाच मिनटं शिजवून घेऊ. आपण हे पाणी सगळं आटवून टाकायचं. आता हे छान फुल गॅसवर आपण पाच मिनटं शिजवून घेऊ. चणे शिजलेलेच आहे आपले, फक्त हे पाणी आटवायचं आपल्याला. हे बघा तोपर्यंत आपला इकडे लापशी रवा पण बघा किती छान झाला, कणीदार शिजलाय छान. हे बघा कसं छान कणीदार आलाय बघा, मोकळा मोकळा आहे तो, गार झाल्यानंतर एकदम मोकळा मोकळा होईल छान, मऊ आणि लुसलुशीत.
आता हे पाच मिनटं आपण श-, पाणी आटेपर्यंत शिजवून घेऊ आपण हे. हे बघा, अशी एवढी पण अशी ब-, रसा ठेवला जातो, कारण ही पुरी बरोबर खातात ना, याबरोबर पुऱ्या पण बनवल्या जातात. पण video जास्त मोठा होईल त्याच्यामुळे मी पुऱ्या नाही बनवल्या. पण पुरी बरोबर खायची असेल तर असा थोडा रसा ठेवायचा, आणि जर पुरी बरोबर नसेल खायची तर मग सुकवून घ्यायचे जरा. आता आपण मीठ टाकून घेऊ, कारण आपले चणे शिजलेलेच आहे ऑलरेडी. चवीप्रमाणे मीठ, कारण आपण त्यात सेंधव नमक पण घातलंय ना, त्याच्यामुळे मीठ कमी घालायचं जरा. आता आपण कोथिंबीर पण टाकून घेऊ, भरपूर कोथिंबीर. आता ही गार झाल्यानंतर अजून घट्ट होणार. आपल्याला असं वाटतं रसा आहे, पण ते गार थंड झाली ना की घट्ट होईल ही भाजी. झाले, आता आपण सर्व करून घेऊ. आता आपला लापशी रवा पण झालेला आहे, चण्याची भाजी पण झालेली आहे. बघा, रामनवमीला बनवला जाणारा हा प्रसाद भंडाऱ्यामध्ये पण बनवला जातो आणि कुलदेवतेला पण नैवेद्याला हा प्रसाद बनवला जातो. तसे या माझ्या पद्धतीने तुम्ही रामनवमीला हा प्रसाद बनवून बघा. चवीला तर अप्रतिम लागते ही चण्याची भाजी पण आणि लापशी रवा पण. बघा, या माझ्या पद्धतीने बनवून बघा. आणि माझी recipe तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल अजून तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.